माझ्यावर शरद पवार साहेबांचा शिक्का, त्यांची साथ सोडण्याचा विषयच नाही. आमदार शशिकांत शिंदे. नागपुरात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या भेटीनंतर दिला निर्वाळा. राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल अजितदादा पवार यांचे एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी अभिनंदन करण्यासाठीच त्यांच्या निवासस्थानी गेलो होतो. राजकारणापलीकडे काही नाती असतात, ती जपण्याचा हा प्रघात आहे. माझ्यावर खासदार शरद पवार यांचा शिक्का आहे, त्यामुळे त्यांची साथ सोडून जाण्याचा विषयच नाही, असा स्पष्ट निर्वाळा आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला. नागपूर येथे बुधवारी भल्या सकाळी अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात होण्यापूर्वी आमदार शशिकांत शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सकाळी आठ वाजता त्यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करून अभिनंदन केले. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये अनौपचारिक चर्चा देखील झाली. अजितदादा पवार हे चोवीस तास नॉटरिचेबल होते, कोणालाही भेटत नव्हते. तुम्ही आज सकाळी त्यांना भेटण्यासाठी गेला होता, तुम्हाला ते भेटले का, असा सवाल पत्रकारांनी केल्यानंतर आमदार शशिकांत शिंदे यांनी त्यास हजरजबाबीपणाने उत्तर दिले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे अभिनंदन केले. महाराष्ट्र राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आहेत. एक लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांना शुभेच्छा दिल्या. राजकारणापलीकडे काही नाती असतात. शेवटी शरद पवार साहेब म्हणतील तीच आमची दिशा असते. माझ्यावर शरद पवार साहेबांचा शिक्का आहे, असे मत त्यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
त्यांच्याशी माझी भेट झाली, त्यांना उपमुख्यमंत्री झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. मी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. कारण या राज्याचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांचं त्या ठिकाणी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. जेवढे मंत्रिमंडळ आले त्यांचं एक कर्तव्य म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांना शुभेच्छा दिल्या. राजकारणाच्या पलीकडे एक रिलेशन असतं, नातं पण असतं. राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेब जो निर्णय घेतात तो आम्हाला बंधनकारक, अशी कुठलीही चर्चा नाही, अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं हे नाही. ज्यावेळेला पक्षाचे नेते निर्णय घेतील ते आम्हाला बंधनकारक असेल, पण आज कुठल्याही तशी चर्चा नाही. माझा शिक्का आहे शरद पवारांचा.